नमस्कार.
सर, ते आयुक्त साहेबांशी कसा संपर्क होऊ शकेल?
कोणाशी बोलायचं तिथे?
आयुक्त साहेबांशी डायरेक्ट बोलायचं आहे सर. आम्ही विद्यार्थी आहोत छत्रपती संभाजीनगरहून.
मग हां,
तर जवळपास एक वर्ष आलं होत आलंय भरतीला.
तुम्हाला ते मेल करावं लागेल आयुक्त साहेबांच्या मेलवर.
केला सर, मी केला, पण रिप्लाय आता जवळपास 2 महिने झालं काहीच भेटलं.
हां, मग एक मिनिट, मी त्यांच्या PA देतो, मग त्यांच्याशी बोलून घ्या.
ठीक आहे सर.
हां, मेल केला आहे ना तुम्ही?
हां, केला आहे सर. हॅलो.
नमस्कार.
नमस्कार सर, छत्रपती संभाजीनगरहून बोलतोय.
हां, बोला ना.
सर, ते आयुक्त साहेबांना बोलण्यासाठी ईमेल केला होता सर.
पण आत्ता दिला होता ना, मग उचलला नाही का फोन?
नाही आणखी.
हां, नाही उचलला?
नाही ना.
Hello.
Hello.
Yes.
Madam, आयुक्त साहेबांशी संपर्क करण्यासाठी काय करावं लागेल? ईमेल केला होता मी, 1-1.5 महिन्यापूर्वीपासून करतोय.
कशासंबंधी आहे हे?
सरळ सेवा भरती जी झालेली आहे कार्यकारी सहाय्यक.
सरळ सेवा भरतीसाठी तुम्ही AMC सिटीच्या ऑफिसला संपर्क करा. मी तुम्हाला जोडून देते.
नाही, आम्ही आता 100, हॅलो, 100 वेळेस त्यांच्याशी बोलणं झालं, पण अद्यापपर्यंत वेबसाईटवर काहीच अपडेट नाही आहे.
हां हां हां.
तीन
सरांना भेटायचं असेल तर तिसरा सोमवार प्रत्येक महिन्याचा 3 ते 5 आणि त्याच्यासाठी AO complaints म्हणून आहेत, इथे बोला.
हां. हां. हां.
AO complaints 2275
2275.
4269वर.
2275 42.
4269. त्यांना विचारून घ्या, तिसरा सोमवार 3 ते 5 सर भेटतील ना म्हणून.
ठीक आहे.
तिथे विदाऊट अपॉइंटमेंट भेटतात सर.
ठीक आहे मॅडम. ठीक आहे, ठीक आहे. Thank you.